हाय नको उचकू बाळा. तर का गेली तिकडं कपाट उचकायला. ही घर पण आवरायचंय. चल तिथं उभं राहिली. चल येते का? ये. आले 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 आले. चालले भाई. चला तर आज उशीर झाला खूप, स्वयंपाक आंघोळी, कारण की काल केली आम्ही बाजरी. आबाळ येत होतं जात होतं, त्याच्यामुळं काय बाजरी करताना नाही तुम्हाला दाखवली, पण तुम्हाला नंतर तोंडही लावताना मी दाखवतो का. तिकडं करून झाकून ठेवली, पाऊस येतोय म्हणून. इकडं का राडा, देवाच्या घरातला राडा काढायचा चालले. ज्वारी बाजरी सगळं नीटनाटकं ठेवायचं. शुभ्राला पण आता उचकायला भारीच झालं. होय बाळ, भारी झालं ना उचकायला. इकडे चालले आईंची भाजी करायची आज मस्त अशी भाजी. खूप दिवस झालं, आज शुक्रवार आहे, आज आमची मटणाची भाजी बनवायची चालली. होय लय दिवसातून, लय दिवसातून म्हणजे आता मध्ये लक्ष्म्यांसाठी वगैरे ऑर्डर द्यायच्या होत्या, त्याच्यामुळं काय आम्ही घरात केलंच नाही, कसलंच नाही केलं.
हा.
म्हणजे जसं लोणच्याचं ही केलंय ना तसं केलंच नाही. आज पहिल्यांदाच चाललंय. होय पहिल्यांदाच बेत चाललाय मस्त अशी.
हम्म.
हो का इकडं भाजी केली आहे. गरम पाणी कमी पडलं म्हणून गरम पाणी करायला ठेवले. हा आता हे गरम पाणी ह्याच्यात ओतायचं, चांगलं हलवायचं आणि मस्त अशी मटणाची भाजी तयार करायचं चाललंय. अजून आम्हाला लई म्हणजे लई काम आहे, किचन आवरायचंय. आता मी ह्यावेळेस भांडी भरूनच ठेवणार आहे. मला भांडी घासून घासून कंटाळा झाला. आई म्हणले, आई म्हणते चिरतेत भांडी बाई.
हम्म.
हा पण घासायला
मग काय खराब होत्यात. मग आता काय करायचं, रोज घासायचेत का आपल्याला?
रोजच येतेत रे. का आता एक आठ पंधरा दिवस झालं ती पदार्थ आम्ही बनवत नाही, नाहीतर रोजच की.
हा.
हम्म रोज रॅकच खाली यायचं, मग असे डिश ही लागत्यात लाडू ठेवायला, रव्याचे लाडू, शेवचे लाडू ही. तर अजून झालं आता बाजरी करायची झाली, मका करायची आणि नंतर ना अजून आम्ही सुरू करणार आहे. सुरू करणार म्हणजे आम्ही बंद केलंच नाही, तुम्ही ऑर्डर टाकू शकता. आता कसं गौरी गणपतीच्या राड्यामुळे बऱ्याच जणांनी ऑर्डर टाकलेलं ते दिले ते. आता आल्यात घटस्थापना. होय तीन तारखेपासून घटस्थापना.
हा.
कुणाला नवरत्नाचे नऊ दिवस उपवास वगैरे असतात त्यांच्यासाठी तुम्ही घेऊ शकता शेंगदाण्याचे लाडू मस्त असे. आम्ही पण करणार आहे, कारण की आमच्या आईला उपवास असतो. किती दिवस असतो?
मग पंधरा दिवस असतो.
पंधरा दिवस.
मग काय ही पुन्हा ती मोर्चा.
ही परत जाणायचं ना, ही म्हणजे ती आहे ना ती जाणायची नवसाचं इथं, त्याच्यामुळे आहे ती पण करतात पाच दिवसाचा ही आणि ती पाच दिवसाचा, असं म्हणून पंधरा दिवसाचा.
हा.
मग रोजच खिचडी खिचडी खाण्यापेक्षा चिप्स आता आपले संपलेत आहे.
संपू करायचं की आता परत.
हा शाबू बटाट्याच्या पापड्या आहेत, चिप्स ही असं नवरत्नमध्ये लागतं. तर चिप्स पण आपण आता थोडं पावसाळा आता घट झाले की पावसाळा संपलाच म्हणायचं, संपला ना की नंतर ना आपण आता करणार सांडगे चिप्स तुम्हाला जी पाहिजे ती.
हा.
म्हणून तुम्ही आतापासून ऑर्डर टाकू शकता. तुम्ही सांगू शकता की आम्हाला चिप्स हवेत किंवा सांडगे हवेत, अजून दुसरं काय, सगळं तुम्हाला बनवून दिल्या जाईल. परत आता झाली एक दीड घट झाले की पंधरा दिवसांनी, किती दिवसांनी असते दिवाळी?
दिवाळी होय.
हम्म
दिवाळी मग अजून महिनाभर आहे.
महिनाभर म्हणजे घट पंधरा दिवस, त्याच्यानंतर न पंधरा दिवसांनी दिवाळी असते. तर दिवाळी
हा, दसरा झाल्यापासून एकवीस दिवस असते मग.
दसरा झाल्या तर दिवाळीची ऑर्डर पण आम्ही घ्यायला सुरू करणार आहे.
हम्म.
दिवाळीची ऑर्डर पण कसं शेवचे लाडू बरेच ताईसाहेबांनी मला सांगून ठेवले की अस्मिता तुमच्या आईंच्या हातचा आम्हाला पाहिजे, देचाल का मग?
द्यायचं की.
हा <laughs> सगळं करून द्यायचं मस्त असं. लक्ष्म्यांपेक्षा लक्ष्म्यांना पण आपल्याला ऑर्डर आल्या, आपण बनवून दिल्या.
हम्म.
आता फक्त दिवाळीला पण भरपूर ऑर्डर येतं. भरपूर ताईसाहेब मला सांगून ठेवले म्हणून ठेवले की अस्मिता आम्हाला हे शंकरपाळ्या, शेवचे लाडू. आणि दिवाळी दिवाळीत आम्ही एक नवीन पदार्थ पण चालू करणार आहे, तो पण तुम्हाला नंतर सांगू आम्ही. डायरेक्ट बनवूनच तुम्हाला व्हिडिओ येईल की बाबा ही हाय, तुम्ही नुसतं घरी पीठ मळून बनवायचं आणि खायचं. ती पण बनवायला सुरू करायचे. तर असू द्या का इकडं आईने गरम पाणी करून ओतलं, भुका लागल्या ते वाढू झालं. आपणला लागल्या असत्याला, आईला मला देवाचं घर आवरलं. परत ती काय म्हणते तो त्याला इकडं टाकलं तुम्ही ती गुळ, त्याच्यात बाजरीच्या गुळ थोडा असा दम सारलेला आहे म्हणून ती वाळला ना, त्यात पिशवी दीड पिशवी बाजरी निघल.
बाजरीचा गुळ. हम्म.
तुम्ही म्हणसाल मग ताई बाजरी किती झाली, तर बाजरी अजून मोजली नाही, ही झालेली सतरा पिशव्या झाल्या ते, पण त्यातली पण एक एक घम्याला वर टाकावं लागलं हे तोंड लावा एक एक घम्याला लागते.
हम्म.
आणि ह्यात काय एक दीड असं मिळून होत्याला अठरा एकोणीस वीस काय म्हणा, तुम्हाला सगळी बाजरी झाली तोंड लावली ना तुम्हाला नक्की सांगेल की आम्हाला बाजरी किती झाली. बाजरी करायला खूप म्हणजे खूप खर्च पण झाला आणि खूप ताणाताण. काल आम्ही दिवसभर बाजरी करत होतो, हाडकं हाडकं दुखत्यात या अंगातली, कारण की रोज काम केलं ना त्याची सवय होऊन जाते, पण अचानकच केलं ना तसं सवय नसती, त्याच्यामुळं जमत नाही. आपणला आणि आईला होत्या, आपण आहे आठ पंधरा दिवस राहणार, त्याच्यामुळं त्यांना नाही काय, पण मला मी गेलीच नाही ना, आता पहिल्यांदाच गेली ना काल म्हणजे बाजरी कराय, तर हाडं दुखते त्या अंगातली. शुभ्रा कुठे गेली? हाय आपणपाशी, म्हणलं शुभ्रा कुठे गेली. तर चला मस्त असं पोट भरून जेवण करतो. जेवण केल्यावरती मी कपडे धुईन आहे, थोडा राडा आवरतेल झालं, भांडी घासायची, वाकळा धुवायच्या, घट आला की सगळं आवरावरे असतीच. आज आम्ही केले पहिली सुरुवात देवाच्या घराची. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि खरंच घ्या, तुम्हाला जी काही पाहिजे ना ती तुम्ही ऑर्डर टाकू शकता. असं नाही की तुम्हाला कधी कधी पण देऊ बनवून, आज उद्या परवा. असं नाही की आम्हाला लक्ष्मी आणि दिवाळी हीच कारण लागतं. तुम्हाला ज्यावेळेस खाऊ वाटेल ना त्यावेळेस तुम्ही ऑर्डर टाकू शकता, तुम्हाला बनवून भेटेल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि वातावरण पण छान असं झालं आहे. बाय सगळ्यांना.